ज्येष्ठ शुक्ल पक्ष नवमी म्हणजे माहेश्वरी समाजाचा उत्पत्ती दिवस म्हणून संपूर्ण भारत देशात माहेश्वरी समाजाकडून महेश नवमी उत्सव साजरा केला जातो. त्यानिमित्तानं वांबोरी येथे देखील चार जून रोजी भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. विविध उपक्रम, विकास कामांचं उद्घाटन व लोकार्पण सोहळा, विद्यार्थ्यांचं मनोगत व विविध विषयावर भाषण, गुणवंत विद्यार्थी सत्कार वांबोरी माहेश्वरी समाजाकडून या निमित्तानं करण्यात आले. या कार्यक्रमाला वांबोरी माहेश्वरी समाजातील सर्व समाज बांधव, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माहेश्वरी पंच ट्रस्टचे अध्यक्ष श्री प्रकाश चंद्रजी बिहानी यांनी माहेश्वरी पंच ट्रस्टचा विविध विकास कामांचा आढावा देत भविष्यात आपल्या समाजाकडून सामाजिक कार्य करण्याची व पंच ट्रस्टच्या अमृत महोत्सव वाटचालीची माहिती या निमित्तानं दिली व महेश नवमी उत्सवाच्या शुभेच्छा सर्व समाज बांधवांना दिल्या. प्रास्ताविक व सर्वांचे स्वागत ट्रस्टचे सचिव व अहमदनगर युवा जिल्हाध्यक्ष महेशजी भराडिया यांनी केलं. माहेश्वरी पंच ट्रस्ट वांबोरीला एकाहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. माहेश्वरी पंच ट्रस्ट वांबोरीला सर्वोत्कृष्ट ट्रस्ट बनवण्याचं काम सर्वांच्या मदतीनं भविष्यात करू असं या निमित्तानं सांगितलं व सर्वांना उत्तम आरोग्याची प्रार्थना महेश भगवानकडे केली. ट्रस्टचे नवनिर्वाचित उपाध्यक्ष डॉक्टर अतुल झंवर यांनी माहेश्वरी पंच ट्रस्ट वांबोरी पदाधिकाऱ्यांची निवड एकमताने केल्याबद्दल सर्व समाज बांधवांचे आभार मानले. माजी अध्यक्ष प्रवीणचंद्र भराडिया यांनी मुलामुलींच्या शिक्षणाचं महत्त्व सांगून मुलगी शिकली म्हणून कॅनडाचा प्रवास अगदी सहज शक्य झाला असं मत सर्वांसमोर व्यक्त केलं. या प्रसंगी माहेश्वरी पंच ट्रस्टच्या श्री विठ्ठल मंदिर येथील तार कुंपणचे लोकार्पण डॉक्टर व्ही एम झंवर यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच पुष्पवाटिकेचं उद्घाटन ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाशजी बिहानी यांच्या हस्ते करण्यात आलं. या मंगल प्रसंगी माहेश्वरी समाजाचे ज्येष्ठ माजी अध्यक्ष डॉक्टर श्री व्ही एम झंवर, अहमदनगर जिल्हा कोषाध्यक्ष श्री जुगल किशोरजी राठी, माजी अध्यक्ष श्री प्रवीणचंद्रजी भराडिया, वांबोरी तहसील माहेश्वरी सभेचे अध्यक्ष श्री सत्यनारायणजी बिहानी, महिला अध्यक्षा सौ श्रीकांताजी भराडिया, युवक अध्यक्ष दर्शनजी झंवर, महिला ट्रस्टी सौ अचलाजी झंवर, उपाध्यक्ष श्री डॉक्टर अतुलजी झंवर, कोषाध्यक्ष श्री किशोरजी बिहानी, ट्रस्टी सौ मंजुषाजी झंवर, ट्रस्टी श्री विजयकुमारजी झंवर, ट्रस्टी श्री द्वारकानाथजी भराडिया, ट्रस्टी श्री सागरजी भराडिया, ट्रस्टी श्री भरतजी टवानी, ट्रस्टी श्री नंदकिशोरजी झंवर, जिल्हा प्रतिनिधी श्री नंदलालजी झंवर, श्री जितेंद्रजी झंवर, श्री जवाहरलालजी बिहानी, श्री मनोजजी बिहानी, श्री विजयजी किसनलालजी झंवर, श्री रतनलालजी भराडिया, श्री राधेश्यामजी झंवर, सागरजी बंग, श्रीकांतजी झंवर तसेच सर्व समाज बांधव, महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महेश वंदना गायन सौ करिश्मा बिहानी, सौ मनाली भराडिया, सौ मंजुषा झंवर यांनी केलं. आभार ट्रस्टच्या महिला ट्रस्टी सौ अचलाजी झंवर यांनी मानले. महेश भगवानची आरती करून सर्वांनी सर्वांच्या सुखासाठी, आरोग्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना केली. या कार्यक्रमानिमित्तानं सर्व समाज बांधवांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.